नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नियोजन विभागामार्फत दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी पूरस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामांसाठी अर्थसहाय्य देण्याबाबत शासन निर्णय पहा. राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टी पूरस्थितीमुळे खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीची दुरुस्तीची कामे करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामांकरिता अर्थसहाय्य या योजनेचे स्वरूप, अंमलबजावणी खालीलप्रमाणे राहील. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्याने ज्या खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीचे पंचनामे झाले आहेत त्यांच्या दुरुस्तीची कामे सदर योजनेअंतर्गत अनुदेय राहील. या अंतर्गत आवश्यकतेनुसार यंत्रसामग्रीचा वापर करण्याची पात्र लाभधारकास मुभा राहील. याकरिता संबंधित शेतकऱ्यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक राहील. सदर लेखी अर्जाची पोचपावती गट विकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणे आवश्यक राहील. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडणे अनिवार्य राहील, अन्यथा सदर अर्ज विचारात घेण्यात येणार नाही. ज्या जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी यांनी संबंधित तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांचा पंचनामा झालेल्या खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीची स्थळ पाहणी करून सिंचन विहीर निहाय दुरुस्ती कामांचे अंदाजपत्रक तयार करून आदेश द्यावेत. सदर आदेशाच्या दिनांकापासून सात दिवसांच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीची तांत्रिक अधिकारी यांनी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करावे. गट विकास अधिकारी यांनी तालुक्याचा एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने जिल्हा अधिकाऱ्यांकडे सादर करावा. जिल्हाधिकाऱ्यांनी प्राप्त अहवालाच्या आधारे तालुक्यातील अतिवृष्टीमुळे खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाच्या प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा तीस हजार रुपये यापैकी जी कमी रक्कम असेल ती अनुदेय करून तालुका निहाय एकूण खर्चास मान्यता द्यावी. त्यानंतर गट विकास अधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला विहीर दुरुस्ती कामाची प्रशासकीय मान्यता देऊन दुरुस्तीचे काम सुरू करण्यासाठी सूचित करावे. तसेच तांत्रिक मान्यता संबंधित पंचायत समितीमधील कृषी विस्तार अधिकारी, शाखा अभियंता यांना प्रदान करावी. अशा प्रकारे पात्र असलेल्या लाभधारकांची यादी जिल्हाधिकारी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खचलेल्या बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी मान्यता देण्यात आलेल्या तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावर करण्यात यावी.
शासन स्तरावरून आवश्यकतेनुसार निधी वितरित करण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास अनुदेय असलेल्या अंदाजपत्रकीय खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम कमाल पंधरा हजार रुपये मर्यादा आगाऊ स्वरूपात जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्यावी. तत्पूर्वी विहीर दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याबाबत संबंधिताकडून हमीपत्र घ्यावे. विहिरीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी यांच्यामार्फत संयुक्तपणे मोजमाप घेऊन काम पूर्ण झाल्याची खात्री करून लाभार्थ्यास अनुदेयित एकूण खर्चातील उर्वरित पन्नास टक्के रक्कम वितरित करण्यात येईल. सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामांकरता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षात पूर्ण करावे. या योजनेअंतर्गत वि वितरित केलेला निधी चालू आर्थिक वर्षात खर्च करण्यात यावा. तसेच निधी शिल्लक राहत असल्यास तो शासनास समर्पित करण्यात यावा. दुरुस्त केलेल्या सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे. तसेच दुरुस्ती व दुरुस्ती व पूर्वी व दुरुस्तीनंतरचे जिओ टॅगिंग करण्यात आलेले फोटो काढण्यात यावेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा जी आर संपूर्णपणे समजलाच असेल, त्यामध्ये काय दिलेले आहे.